अंमलबजावणी संचालनालय (ed) यांच्यावर तीव्र शब्दात टीका करत सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे की, ed आपल्या अधिकारांच्या सर्व मर्यादा ओलांडत असून ते संविधान आणि संघराज्य रचनेच्या तत्त्वांना धक्का पोहोचवत आहेत. ईडीच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्न उपस्थित करत सरन्यायाधीश बी. आर. गवई आणि न्यायमूर्ती ऑगस्टिन जॉर्ज मसीह यांच्या खंडपीठाने हे निरीक्षण नोंदवले. सुनावणीदरम्यान न्यायालयाने विचारले की, ed एका राज्यात 7 ते 8 वेळा छापे टाकते आणि एकाच व्यक्तीवर अनेक खटले दाखल करते, यामागे काय उद्देश आहे? तसेच फेडरल स्ट्रक्चरचा विचार करता एकाच राज्यात वारंवार अशा छाप्यांचा अर्थ काय, असा सवाल उपस्थित केला. न्यायालयाने स्पष्ट केले की तपास संस्थांचा वापर हा केवळ राजकीय हेतूंनी होऊ नये. अशा तपासांच्या नावाखाली संविधानाच्या तत्त्वांशी तडजोड केली जात आहे. न्यायालयाने हे देखील नमूद केले की ईडीचे अधिकार असीम नाहीत आणि त्यांना केवळ कायद्याच्या चौकटीत राहूनच कारवाई करावी लागेल. ईडीने 5 मार्च रोजी तामिळनाडूमधील उच्चपदस्थ राजकीय नेत्यांवर छापे टाकले होते. या छाप्यांच्या विरोधात याचिका दाखल करण्यात आली होती. यावर सुनावणी करताना सर्वोच्च न्यायालयाने ईडीच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आणि सांगितले की, अशा प्रकारे वारंवार कारवाई करत राहणे म्हणजे व्यक्तिस्वातंत्र्याला धोका निर्माण करणारे आहे. न्यायालयाने सांगितले की लोकशाही व्यवस्थेत असा तपास संस्थांना संपूर्ण स्वायत्त अधिकार दिले जातात, परंतु त्याचा गैरवापर होऊ नये याच्यासाठी न्यायव्यवस्थेचे नियंत्रण गरजेचे आहे. ईडीने संविधानाच्या मर्यादेत राहून काम करावे आणि कोणत्याही राजकीय दबावाखाली येऊन कारवाई करू नये, असेही न्यायालयाने बजावले.